एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदयरोग दिनानिमित्ताने हृदयरोगाविषयी जनजागृती व्हावी यासाठी सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या वतीने हृदयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर विलास मगरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये संवाद साधला आहे धकाधकीच्या बदलत्या जीवनशैलीत हृदयरोग टाळण्यासाठी सामान्यत काय केले जावे कशा पद्धतीने हृदयविकार ओळखावा हृदयविकार झाल्यास कोणकोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहे यासह रोजच्या जीवनात जंक फूडचा वापर कमी करावा नियमित किमान पंचेचाळीस मिनिट तरी व्यायाम करावा यासह अन्य बाबींवर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला हृदयविकार आणि तो होऊ नये याविषयी माहिती देण्यात आली आहे हृदयरोग विभाग प्रमुख सेठ नंदलाल दूत हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन या हृदय दिनानिमित्त थीम जी आहे यूज हार्ट फॉर ॲक्शन तुम्ही तुमच्या स्वतःच्या हृदयाची तुमच्या कुटुंबियाच्या हृदयाची तुम्ही जर लिडर असाल तुम्ही जर ग्रुप लीडर असाल डॉक्टर असाल तुमच्या पेशंटची तुम्ही जर काही बिझनेसमन असाल तर तुमच्या एम्प्लॉईजची हृदयाची काळजी घेणं हे गरजेचं आहे हृदयविकार हा एक मोठ्या प्रमाणात होणारा आजार आहे आज जगातला नंबर एकचा हा किलर आहे यामुळे की डेथ होण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे या हृदयविकाराला रोखण्यासाठी नियमित संतुलित आहार व्यायाम नियमित व्यायाम डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यामध्ये फेरफार करणं ब्लड प्रेशर डायबिटीज कोलेस्ट्रॉल असेल तर त्याला कंट्रोल ठेवणं वार्षिक तपासण्या नियमित करणं तंबाखूजन्य पदार्थांना गुड बाय करणं आपल्या स्वतःच्या हृदयाची काळजी घेणं मानसिक ताणतणावाचं व्यवस्थित नियोजन करणं हे सगळं गरजेचं आहे हे जर आपण करू शकलो तर ही वर्ल्ड हार्ट डेची जी थीम आहे ती आपण खऱ्या अर्थाने संयुक्तिकरित्या राबवू शकू धन्यवाद उपाय हृदयविकार होऊ नये यासाठी काळजी घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि झाल्यानंतर हृदयविकाराची आदर्श ट्रीटमेंट करणं मग त्यामध्ये मेडिसिन्स असतील गोळ्या औषध असतील रक्ताच्या गाठी विरगळण्याच्या गोळ्या इंजेक्शन्स असतील अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी गरज असेल तर बायपास हे सगळं आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणं हे गरजेचं आहे आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मिठाचं प्रमाण कमी असावं दिवसाला आपण पाच ते सहा ग्रामपेक्षा कमी मीठ घ्यावं तेल हे खूप जेवणात कमी असावं महिन्यामध्ये आपण सहाशे एम एलपेक्षा कमी तेल घ्यायला पाहिजे म्हणजे दिवसाला वीस एम एलपेक्षा कमी तिन्ही जेवणामध्ये तूप लोणी मलई बेकरी पदार्थ फास्ट फूड कोला हे पदार्थ टाळणं गरजेचं आहे निकोटीन युक्त पदार्थ तंबाखू विडी सिगरेट गुटखा मावा हे सगळे पदार्थ सोडणं गरजेचं आहे गोड पदार्थाचं सेवन टाळावं गोड रिफाईंड प्रॉडक्ट्स हे कमीत कमी घ्यावे आणि व्यायाम नियमित घ्यावा भुकेर प एवढंच जेवण करावं पोर्शन साईज ही कंट्रोल असावी फायबरचं जेवणात प्रमाण जास्त असावं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत सर हो आपल्याला व्यायाम हा नियमित व्यायाम करणं हे तर गरजेचं आहे त्यामुळे हृदयविकार रोखण्यास मदत होते पंचेचाळीस मिनिट ते साठ मिनिट व्यवस्थित तो जॉगिंग असेल सायक्लिंग असेल स्विमिंग असेल एखाद आउटडोर गेम असेल हे खेळणं योग्य आहे डॉक्टर व्यायाम करत असताना व्यायाम करणं एकमेकांच्या तुलनेमध्ये व्यायाम न आपल्याला पेलत असताना करणं हे योग्य नाही आहे याशिवाय जर तुम्ही खूप विगरच एक्झरसाईज करत असाल तुम्ही मॅरेथॉन करत असाल किंवा तुम्ही आयरमॅनसाठी प्रिपरेशन करत असाल किंवा तुम्ही तीन तीन तासाचा रोज व्यायाम करत असाल एकशे ऐंशी मिनटापेक्षा जास्त तर अधूनमधून डॉक्टरांना दाखवून सिम्पल ई सी जी इको ब्लड प्रेशर चेक करणं हे गरजेचं राहतं कारण हृदयावर जर त्यानिमित्ताने काही सूज येत असेल काही इतर चेंजेस येत असतील तर ते आपल्याला त्यामध्ये कळतात